सह्याद्री शिखरे रम्यं अनुसूयात्रिनन्दनं तं वंदे परमानंदं दत्तात्रेयं जगद्गुरुं, दत्तात्रेयं जगद्गुरुं. जो चौयुगीचा अधिष्ठात्री अमोघा सिद्धी जयाच्या घरी, तो माता पुरी राज्य करी, तया नमन श्री दत्तात्रेय, तया नमन श्री दत्तात्रेय. श्री दत्तात्रय महाराज की जय. आज बऱ्याच दिवसानंतर धर्मगप्पा With धनंजय या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ टाकतोय. सर्वप्रथम सर्वांनाच माझा दंडवत प्रणाम आणि जे नवीन असतील त्यांनी व्हिडिओ सबस्क्राईब नक्की करा, कारण की व्हिडिओ सुरू असतात पण प्रवचनाचा व्हिडिओ बऱ्याच दिवसानंतर टाकतोय. व्हिडिओ सुरू असल्यानंतरही बरेच जण भेटल्यानंतर म्हणतात, बाबा बरेच दिवस झालेत व्हिडिओ आलेले नाही. जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल आणि तुम्ही जर काही दिवस व्हिडिओ बघणं बंद केलं तर तुम्हाला व्हिडिओ दिसणं बंद होतं. मात्र आपले व्हिडिओ स्थानदर्शनाचे असतील, इतर आरतीचे असतील, ते सुरूच असतात. असो, मार्गशीर्ष महिना लागलेला आहे. मासानाम मार्गशीर्षो. भगवान श्रीकृष्ण महाराजांनी भगवद्गीतेत सांगितलेले का महिन्यातला उत्तम महिना तो मार्गशीर्ष, तो मी आहे. आणि मग या मार्गशीर्ष महिन्यात आपल्या सर्वांच्या दृष्टीने खूप महत्त्वाची, खूप आनंदाची गोष्ट घडलेली आहे. जगद्वंद्य, विश्ववंद्य, चहुयुगी अवतार असणारे अमोघ दर्शनी श्री दत्तात्रय प्रभु या मार्गशीर्ष महिन्यात अवतरलेले आहेत. त्या श्री दत्तात्रय प्रभूंच्या श्रीचरणी वंदन करतो. या पवित्र समजल्या जाणाऱ्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये अनेक जण आपला देवधर्म वाढवत असतात. त्यानिमित्ताने काही ना काही आपल्या दैनंदिनीमध्ये बदल करून परमेश्वराला प्रसन्न करण्याचा प्रयत्न करत असतात. आणि मग मी विचार केला की बऱ्याच जणांचे फोन येतात, मॅसेज येतात की या महिन्यात काय करायला हवं. काहींना माहिती असतं, काहींना माहिती नसतं, काहींना माहिती असतं पण थोडं नेमकं माहिती नसतं, आणि काहींना हे करावं की ते करावं असं कन्फ्युजनमध्ये माहिती असते. आणि म्हणून मी विचार केला की या महिन्यात आपण अधिकचं काय करू. रोज तर देवधर्म आपण करतोच, रोज तर आपण स्मरणही कदाचित करतो, मात्र या महिन्यामध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण अधिकचं काय करू शकतो हा विचार करून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. पहिला मुद्दा, वेगळं काही करायची गरज नाही असं नाही, थोडंसं आहे, जे रेग्युलर करतो त्याच्यापेक्षा थोडंसं वेगळं. उदाहरण, पारायण आपण रोज करतो, स्मरण रोज करतो, पुस्तकही कदाचित रोज वाचतो, मात्र हे सगळं करत असताना या महिन्याला फोकस ठेवून काय करायला हवं. सर्वप्रथम आपण नेहमीपेक्षा स्मरण अधिक करायला हवं, पारायण अधिक करायला हवं, तीर्थस्थानाला जायला हवं. नेहमी ह्या गोष्टी करत असतानाही मग आता स्मरण करायचं तर कुणाचं करायचं, तर मी शास्त्राधारे असं सांगेल की स्वामींचंच स्मरण जास्त करायचं. मात्र नाही, श्री दत्तात्रय प्रभूंचा मार्गशीर्ष महिन्यामध्ये अवतार झालेला आहे, जयंती आहे, जन्म झालेला आहे, म्हणून त्यांचं नामस्मरण करायला हरकत नाही, पण स्वामी स्वामी आहेत. तर आपण काय करू शकतो, तर आपण श्री दत्तात्रय प्रभूंच्या लीळांचं वाचन करू शकतो. आपण श्री दत्तात्रय प्रभूंच्या स्तोत्राचं पारायण करू शकतो. उदाहरण, श्री दत्तात्रय कवच आहे, ते तुम्ही रोज जर एक वेळा 5 वेळा वाचत असाल तर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये 21 वेळा अथवा 51 वेळा वाचू शकता. त्याचप्रमाणे श्री दत्तात्रय कवच हे रोजच्या पारायणाच्या पुस्तकामध्ये आहे. त्या वेगळं श्री दत्तात्रय बाळक्रीडा या ग्रंथाचं पारायण तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये करू शकता. श्री दत्तात्रय प्रभूंच्या लीळा वाचू शकता. श्री दत्तात्रय प्रभूंचं सह्याद्री पर्वताचं माहूरचं वर्णन असलेलं सह्याद्री वर्णन हे ग्रंथ, हे पुस्तकही, हा ग्रंथही तुम्ही वाचन करू शकता, पारायण करू शकता. तर पारायण करत असताना श्री दत्तात्रय बाळक्रीडा असेल अथवा सह्याद्री वर्णन असेल, खरं तर ते एका बैठकीत वाचलं तर उत्तम असतं, मात्र तुम्ही तुमच्या वेळेनुसार रोज एक अध्याय किंवा काही विशिष्ट ओव्या किंवा रोज पूर्णही करू शकता.
हे झालं वाचन पारायण. तुम्ही सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या नामाचं स्मरण करून श्री दत्तात्रय प्रभूंच्या नामाचा 21 51 गाठ्याही करू शकता. पण मी सांगेन की तुम्ही स्वामींच्याच नावाच्या करा. याचा उल्लेखही मी इतर प्रवचनांमध्ये केलेला आहे, व्हिडिओमध्ये केलेला आहे का स्वामींच्या नावाच्या करायच्या. त्यानंतर तुम्ही स्वामींच्या अथवा तुमच्याकडे श्री दत्तात्रय प्रभूंचा विशेष असेल तर श्री दत्तात्रय प्रभूंच्या विशेषाची सेवना मार्गशीर्ष महिन्यामध्ये करू शकता. या वेगळं तुम्ही तीर्थस्थान दर्शनाला जाऊ शकता, श्री दत्तात्रय प्रभूंच्या चरणांकित स्थानाला जाऊ शकता. पण सूत्रपाठाचा स्वामींच्या आज्ञेचा संदर्भ घेऊन माहूरचा निषेध करून, म्हणजे माहूरला न जाता पांचाळेश्वरला श्री दत्तात्रय प्रभू येत असतात, तिथे जाऊ शकता, स्थानबंधन करू शकता. आपण काय काय करू शकतो याचा मी थोडक्यात सांगितलेलं आहे. काय काय करू शकतो हे आपण थोडक्यात मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. मग हे सर्व करत असताना आपण श्री दत्तात्रय प्रभूंच्या नामाचं स्मरण करत असताना, स्वामींच्या नामाचं स्मरण करत असताना, वाचन करत असताना, पारायण करत असताना आपले सांसारिक बंधनं, सांसारिक विचार, सांसारिक अडचणी बाजूला ठेवून एकाग्र चित्ताने करायला हवं. सोबतच हे सर्व जे पारायण आहे, जो देवधर्म आहे, तो सकाळी 6च्या आत, लक्षात घ्या बरं का, सकाळी पहाटे 6च्या आत झाला पाहिजे, तर त्याला अधिकचं महत्त्व आहे. इतर वेळे केला तर फायदा नाही आहे का? आहे, पण तो पहाटे 6च्या आत जर झाला तर अधिकचा फायदा आहे. ज्याला आत्ताच्या चालू भाषेत सांगेल ऑफरचा टाईम आहे, तेवढ्याच वेळेला ती ऑफर उपलब्ध असते. कारण स्वामी सांगतात की पहाटे 3 ते 6च्या दरम्यान परमेश्वर भाळ प्रदेशावरती श्रीकर ठेवून असं बघत असतात की माझं नाम कोण घेतोय, माझ्या स्थानप्रसाद भिक्षुक वासनिकाची सेवना कोण करतोय, पारायण कोण करतो, देवधर्म कोण करतोय. सकाळी साखर झोपेवरती नियंत्रण करून माझ्यासाठी कोण उठतोय. जर तो भक्त माझ्यासाठी उठत असेल तर त्या भक्ताचं दुःख मला दूर करावं लागेल. आणि म्हणून परमेश्वर 3 ते 6च्या दरम्यान जीवांचं चिंतन करत असतात, कोण उठलेलं आहे ते बघत असतात. त्यावेळेस जर आपण ते पारायण केलं तर ते अधिक फलदायी, अधिक लाभदायी होऊ शकतं, होत असतं.